लक्ष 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 लक्ष.
विंचूरमध्ये श्री संत संताजी जगनाडे महाराज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. निफाड तालुक्यातील विंचूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्री संत संताजी जगनाडे महाराज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित विंचूर या नव्याने स्थापन झालेल्या पतसंस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा शनिवारी दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी उत्साहात पार पडला. या उद्घाटन प्रसंगी परमपूज्य श्री श्री 108 जनेश्वरानंद महाराज, भारत माता आश्रम, बोकडदरे यांच्या शुभहस्ते संस्थेचे उद्घाटन संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विदा व्यवहारे यांनी उपस्थितांची प्रेरणादायी मार्गदर्शन केलं, तर उद्घाटक म्हणून अजय ब्रह्मेचा यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. संस्थेचे चेअरमन प्रशांत कैलास शेठ सोनवणे आणि व्हाईस चेअरमन संतोष नेवगे यांनी कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे व ग्रामस्थांचे मनपूर्वक स्वागत व आभार मानले. आपली माणसं आणि आपली संस्था हा गाठीशी बाळगलेला स्लोगन घेऊन ही पतसंस्था ग्रामीण भागातील गरजू नागरिकांना लघु उद्योजकता वाढीसाठी कर्ज पुरवठा व ठेवीवर आकर्षक व्याजदर उपलब्ध करून देण्याचं मुख्य उद्दिष्ट ठेवून कार्य करणार आहे. ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल ठरेल, असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. यावेळी कांतीलाल गायकवाड, कृष्णाजी वाळके, कल्याणरावजी पाटील, पंढरीनाथ थोरे, प्रकाश शेठ दायमा, कैलास शेठ सोनवणे, मधुकर दरेकर, सचिन दरेकर, पांडुरंग राऊत, कुमार शेठ चव्हाण, सोमनाथ शिरसाट, बाळासाहेब नेवगे, किशोर जेवघाले, किरण नवले, फिरोजभाई मोमीन, निलेश सालकाळे, विलास गोरे, भारत शेठ कानडे, सुभाष जोशी, सखाहरी देहर्डे महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. नंदिनी क्षीरसागर, मनोज शिरसाट, गोविंद शिरसाट, मिलिंद वाघ, भारत महाले, शीतल व्यवहारे, मयूर गोरे, सागर सोनवणे, संतोष कांगणे, मनोज शिरसाट, गणपत नेवगे आदी संचालक मंडळ उपस्थित होते.
संत संताजी जगनाडे महाराज ग्रामीण बिगर शेती सहकारी संस्था मर्यादित याचे संस्थापक अध्यक्ष म्हणून मी सर्वांना कळवतो की का आम्ही ही जी संस्था स्थापन केली ही फक्त सेवाभाव आणि लोकांच्या मदतीसाठी स्थापन केली. याच्यामध्ये कुठलाही आमचा मोटिव्ह नाही आहे. आम्ही हे संत संताजींचं नाव देऊन आम्ही पतसंस्था स्थापन केली. याचा आमचा हेतू फक्त सेवाभाव आहे. तर सर्वांनी गरिबांना लघु उद्योगासाठी, व्यवसायासाठी कर्ज उत्पादन उपलब्ध करून देणे, त्यानंतर छोट्या ठेवींवर त्यांना व्याजदर उपलब्ध करून देणे, त्यानंतर अशा बऱ्याच सुविधा आम्ही या ठिकाणी राबवतो आहे. तरी या सर्व सुविधांचे आपण लाभ घ्यावा आणि आम्हाला मदत करावी. आणि आपली संस्था म्हणून आपली माणसं आणि आपली संस्था हा आम्ही स्लोगन ठेवला आहे, त्या कारण ही आपली संस्था आहे आणि आपण यावर कार्य करायचं सर्वांनी. प्रत्येकाचं एक ध्येय असतं जीवनामध्ये का सामाजिक कार्यासाठी आपण काहीतरी वेळ द्यावा. तर आम्ही या संस्थे थ्रू सामाजिक कार्यासाठी आम्ही वेळ देणार आहे. तर आम्हाला या संस्थेतून सामाजिक कार्य करण्यासाठी, गोरगरिबांची सेवा करण्यासाठी मदत, ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना मदत करण्यासाठी आम्ही संस्था उभी केली आहे. त्याकरता आम्हाला सर्वांनी मदत करावी आणि या संस्थेला भविष्यात चांगली काम करण्याची संधी मिळावी. धन्यवाद.
आज विंचूरमध्ये श्री संत संताजी जगनाडे महाराज ग्रामीण बिगर शेती पतसंस्था आज उद्घाटन झाले आहे. ही संस्था गरिबांसाठी, व्यवसायांसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी यांना सर्वांना लाभ मिळावा म्हणून आज हिचे उद्घाटन केले. बस. हां, विंचूरमधल्या सर्व व्यावसायिकांनी पतसंस्थेचा लाभ घ्यावा, ही ठेवींचा, वेगवेगळ्या ठेवींचा लाभ घ्यावा.
करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो आदरणीय संतोषजी गोरे यांना विनंती.
या पतसंस्थेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी सर्व मान्यवर इथं उपस्थित झाले आहेत. तर यामध्ये विशेष करून अजयजी ब्रह्मेचा, विधा व्यवहारे सर, माजी आमदार कल्याणबापू पाटील, आमचे मित्र संजय बापू होळकर, प्रकाश शेठ दायमा, गावचे सरपंच, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आपण सर्वजण आणि इथं समोर बसलेले सर्व या पतसंस्थेवर प्रेम करणारे सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वजण इथं हजर झाला त्याबद्दल आपणा सर्वांचे मी स्वागत करतो, आभार मानतो. व या युवकांनी ही जी पतसंस्था इथं उभी केली आहे यासाठी आपणा सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी या युवकांना सहकार्य करून ही पतसंस्था चांगल्या पद्धतीने चालावी यासाठी मदत करावी अशी विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी अध्यक्षांच्या वतीने घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व विस्तृत वर्णन केलं आणि मी तर असं म्हणेन, पतसंस्था काढणे म्हणजे सर मोबाईलच्या जमान्यामध्ये तो जुना फोन वापरणे असं आहे. कारण आता पतसंस्था, मी पण एक पतसंस्था चालवतो, मला सांगायला आनंद वाटतो की मला काय 1 कोटीच्या पुढे नफा होतो. कारण दायमाजींनी सांगितलं कठीण वापरा, कठीण वागा, त्यांच्या बाबतही आम्ही कठीण वागलो आणि म्हणूनच यावर्षी आम्ही जवळजवळ 1.5 कोटीचा नफा आम्हाला मिळालेला आहे. म्हणजे आमची पतसंस्था काढण्यामध्ये दायमाजीचा सिंहाचा वाटा आहे. ते संस्थापक मी जरी असलो तरी पहिले चेअरमन ते होते आणि म्हणून पतसंस्था चालवणं आत्ताच्या युगामध्ये फार कठीण आहे. पतसंस्थांना चालवणे म्हणजे दुखणे विकत घेणे, हे दायमाजींना पण चांगलं माहिती आहे, बरोबर ना दायमाजी? आणि म्हणून कठोर व्हा तरच ती पतसंस्था चालेल. मी या संस्थेच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. आणि विकी आता कोणत्या याच्यात आहे, कोणत्या महाराजांचं आहे? हरे राम हरे कृष्ण. विकी घरी पण जरा कैलास शेटला जर त्या पंथात आणलं असो, या ठिकाणी आम्हाला बोलावलं, आमचा सत्कार केला, याबद्दल संयोजकाचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगनाडे महाराज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था. का बापूंनी सांगितलं का संस्था चालवणं हे फार जिकरीचं आणि अवघड काम आहे, कारण बापूंनी मी जवळपास 25 वर्षापूर्वी सोबतच पतसंस्था काढल्यात आणि त्या पतसंस्था आज आम्ही व्यवस्थितपणे चालवतोय. मागील 15 वर्षाच्या काळामध्ये लासलगाव विंचूर भागामध्ये 80% पतसंस्था बंद झाल्यात. आणि खरं सांगायचं म्हणजे आत्ताच ऑफिशियली बापू एक 15 दिवसापूर्वी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जेव्हा आकडा डिक्लेअर केला की 13,692 पतसंस्था महाराष्ट्रात आहेत. 15 वर्षापूर्वी ह्या 20,000च्या वरती होत्या. जवळपास 15 वर्षात 6,500 पतसंस्था बंद पडल्यात आणि फक्त 15 वर्षात 329 नवीन पतसंस्थांनी लायसन्स घेतले. म्हणजे पतसंस्था चळवळ कोणत्या भागात चालली आहे, काय चालली आहे, आणि ह्या काळात सुद्धा विकीने त्यांच्या मित्रांना सोबत घेऊन आणि कैलास भाऊंच्या आशीर्वादाने नवीन पतसंस्था काढण्याचं धाडस केलं. त्यांच्या धाडसाला मी सलाम करतो. नवीन संस्था, आर्थिक संस्था काढणं आणि चालवणं फार अवघड आहे. लासलगाव मर्चंट बँक जवळपास 20 वर्षापासून मी त्या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी आम्ही चालवत आहोत. जसं प्रकाश शेटनी सांगितलं का आम्ही एकच बिल्ला 20 वर्ष वापरत होतो, पण प्रकाश भाऊ आम्ही सुद्धा लासलगाव मर्चंटमध्ये कोणतीच गाडी वापरत नाही. चेअरमनला गाडी नाही, व्हाईस चेअरमनला गाडी नाही, कोणत्याही प्रकारचे काजू किसमिस बदाम नाही, सर्व फक्त एक कप चाय या धर्तीवर सर्व संचालक मंडळ 20 वर्षे त्या ठिकाणी काम करत आहे. काटकसर असावीच, काटकसरशिवाय संस्था चालूच शकत नाही. व्यवस्थितपणे कर्जदार शोधून चांगले कर्ज देणे, कारण का पैसा येऊ शकतो. आणि विकी, तुला मी एक विनंती खरंच करतो का तू पैसे गोळा करण्यासाठी कैलास भाऊंचे व्यवस्थितपणे त्यांचा साथ घे, पण कर्ज वाटताना कैलास भाऊला विचारू नको. राजकीय व्यक्तिमत्व असल्यामुळे कोणालाही कर्ज द्यायला सांगू शकतात. राजकीय जोडे बाहेर ठेवून जर पतसंस्था चालवल्या तर पतसंस्था खरंच चांगल्या चालतात. त्याचं उदाहरण म्हणजे बापू आहेत. बापू किती राजकीय असले तरी मला चांगलं आठवतं का पतसंस्थेत गेल्यानंतर मी सुद्धा एकदा 40 लाख मागितले ते बापूंनी सांगितलं की पहिली मला मॉर्गेज दाखव, तुझी प्रॉपर्टी दाखव, मॉर्गेज करून दे, मगच कर्ज मी तुम्हाला देईल म्हणून. तिथं संबंध काहीच त्यांनी पाहिले नाही, फक्त संस्थेचं आर्थिक हित आणि संस्था कशा पद्धतीने चांगल्या चालू शकतात त्याच पद्धतीने बापून कामं केलेत. पण विंचूर पंचक्रोशीत तसं पाहिलं गेलं तरी भरपूर पतसंस्था या ठिकाणी आल्यात गेल्यात. पण विकी, मी तुला एवढंच सांगतो परत एकदा का या ठिकाणी आर्थिक नियोजन करून आर्थिक परिस्थितीमध्ये व्यवस्थितपणे कर्ज वाटप करा. पैसे कसेही गोळा होतात, पैसे गोळा व्हायला पतसंस्थेला वेळ लागत नाही, पैसे येतात. कारण तुमच्यावर असलेला या भागातल्या लोकांच्या पंचक्रोशीचा विश्वास.
संत संताजी जगनाडे महाराज या पतसंस्थेचं आजच्या चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर शनिवारच्या या प्रदोष काळामध्ये उद्घाटन संपन्न झालेलं आहे. या संस्थेचं अधिकृत उद्घाटन झालं असं तुम्हा सर्वांच्या वतीनं मी जाहीर करतो आणि या पतसंस्थेला माझ्या सद्गुरूंच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. भगवतीचा आशीर्वाद आहे, शनिवार आहे असं म्हटलं जातं. शनीसारखा दाता नाही आणि गुरुसारखा त्राता नाही. तेव्हा शनीची भीती न ठेवता जर खरं आपल्याला काही धन दौलत कोणी देत असेल तर तो शनी महाराज देतो. आणि कैलास शेठने शनिवार शोधला, त्याच्या मागे कदाचित ते निश्चित कारण असेल. या संस्थेला निश्चित चांगले उत्तरोत्तर आशीर्वाद मिळतील. या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय आमदार कल्याणजी पाटील, सरपंच साहेब श्री होळकर साहेब, अजय श्रीजी ब्रह्मे, या सर्व मान्यवर, आपण सर्वांनी अतिशय उद्बोधक अशा प्रकारची मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. ती मनोगत नवीन सभासदांना, संचालकांना मार्गदर्शन होतील. खरं तर मी एक सामान्य शिक्षक आहे, त्यामुळे पतसंस्था, बँका, अर्थव्यवस्था याचा माझा फारसा काही संबंध येत नाही. पण तरीही शिक्षक म्हणून जर मला काही विचारायचं असलं तर या संदर्भामध्ये मी निश्चित काहीतरी बोलेल. एक थोडासा एक सूचक इशारा आपल्या ब्रह्मेजाच्या ह्याच्यात आलेला आहे की आपल्या या कार्याला सामाजिक थोडासा अंश किंवा स्पर्श असला पाहिजे. मित्र हो, बँक, पतसंस्था, ट्रेझरी हे शब्द उच्चारले की आपल्या डोळ्यापुढे येतो फक्त तो पैसा, पैसा आणि पैसा. बँक पैसा, ट्रेझरी पैसा, पतसंस्था पैसा.
तिचा सगळ्यात मोठा अलंकार आहे. मित्रांनो, चिरंजीवित्व ते अमरत्व हे प्राप्त होण्यासाठी आवश्यक असतं काम.
चिरंजीवित्व ते अमरत्व हे प्राप्त होण्यासाठी आवश्यक असते कृती. केल्याने होत आहे रे हा झाला आपला विश्वास, मात्र आधी केल्याची पाहिजे ही झाली मात्र आपली श्रद्धा. आणि श्रद्धेच्या बाबतीत असं नेहमी म्हटलं जातं की श्रद्धेनं केलेल्या प्रत्येक कृतीचा परिणाम हा नेहमी सत्यम शिवम सुंदरम असा होत असतो. मला असं वाटतं ज्याच्या मनामध्ये ही पतसंस्था स्थापन करण्याची कल्पना आली तिथपासून तर आज या ठिकाणी वास्तवतेमध्ये ही पतसंस्था साकार होते, तिचं आज उद्घाटन संपन्न झालं. या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही जे जे काही श्रद्धेनं केलं, मला असं वाटतं त्या श्रद्धेनं केलेला हा खऱ्या अर्थानं त्या श्रद्धेनं केलेल्या कृतीचा सत्यम शिवम सुंदरम असा परिणाम झालेला आहे असं म्हटलं तर मित्रांनो त्यामध्ये वावगं ठरू नये. या पतसंस्थेचं या ठिकाणी आज उद्घाटन झालं म्हणून मी सर्व त्यांचं संचालक मंडळ, त्यांचे कर्मचारी, या पतसंस्थेचे ठेवीदार, या पतसंस्थेचे सभासद यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या पतसंस्थेच्या भावी वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा देताना या ठिकाणी एक त्या अनुषंगाने एक सूचना करावीशी मला वाटते की महाभारतामध्ये श्रीकृष्णाने ज्यावेळेस अर्जुनाला विश्वरूप दर्शन दिलं त्यावेळेस एकमेकांबद्दलचा या जगामध्ये असलेला राग, लोभ, द्वेष, मदमत्सर आणि त्यापासून होणारी लढाया, भांडणं, युद्ध हे सर्व सगळं जगाचं अकराळ विक्राळ ज्यावेळेस रूप अर्जुनाला श्रीकृष्णाने दाखवलं त्यावेळेस त्या श्रीकृष्णाला प्रश्न पडला आणि त्या अनुषंगाने त्याने श्रीकृष्णाला विचारलं की मग हे जग तरतं तरी कशावरती, तरी माझ्या खांद्यावरती असं उत्तर श्रीकृष्णाने अर्जुनाला अजिबात दिलं नाही. तर श्रीकृष्णाने अर्जुनाला त्या ठिकाणी समजून सांगितलं की या जगामध्ये या जगाचं भलं चिंतणारी चार भली माणसं या समाजामध्ये सतत वावरत असतात आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या खांद्यावरती हे जग तरत असतं. आता या पतसंस्थेचे जेवढे संचालक आहेत या अनुषंगाने मला त्यांना एकच सूचना करायची आहे की आता या पंचक्रोशीने समाजातल्या चार भल्या माणसामध्ये तुमचा सहभाग आज या ठिकाणी गृहीत धरला आहे, तुमचा सहभाग आज या ठिकाणी निश्चित केला आहे. म्हणून आधीचं तुमचं वागणं, बोलणं, चालणं, वर्तन आणि आता पतसंस्थेचे एका आर्थिक संस्थेचे आपण जबाबदार संचालक झालात, आता तुमचं वागणं, चालणं, बोलणं, तुमचं वर्तन याच्यामध्ये खूप भिन्नता आलेली आहे. तुम्ही एक या ठिकाणी जबाबदार नागरिक म्हणून तुम्हाला काम करायचं आहे, अशा अर्थानं ही जबाबदारी तुम्ही आज स्वीकारायची आहे आणि त्या अनुषंगाने मला असं वाटतं तुमचा प्रवास तुम्ही या ठिकाणी पुढे करायचा आहे. मित्रांनो, आई
तर उपस्थित मंच आणि उपस्थित सगळे ठेवीदार वर्ग यांचं मी अभिनंदन करतो. सगळे इथे उपस्थित आहात. तर ह्या समारंभ प्रसंगी मी सांगू इच्छितो की आपण पतसंस्था किंवा बँक किंवा इतर फायनान्शियल जे संस्था आहे, तर याकडे आपण प्रत्येकजण आणि प्रत्येक जणाचा एक संबंध येत असतो. तर आपण प्रत्येकजण बघताना बँकेकडे किंवा त्या पतसंस्थेकडे किंवा त्या वित्त संस्थेकडे बघताना एक तर आपण तिथे ठेवी संचय करू शकतो किंवा तिथनं आपण कर्ज काढू शकतो. पण आत्ता जे आपल्या ग्रामीण भागात ज्या संस्था आहेत किंवा वित्त संस्था आहे, पतसंस्था आहे, तर आपण मॅक्झिमम जे लोक आहे, तर आपण फक्त ह्या लोकांशी किंवा ह्या संस्थेशी कधी संबंध साधतो की आपल्याला काहीतरी फायनान्शियल प्रॉब्लेम आला किंवा काही अडचणी आहे, तर आपण कर्ज घेण्यासाठी ह्या लोकांकडे आपण पतसंस्थेकडे कॉन्टॅक्ट करत असतो. तर त्यानंतर आपण तिथनं कर्ज घेतो आणि मग आपण तिथे जोडली जातो. पण ह्या ज्या फायनान्शियल अडचणी आहेत त्या भरण्यासाठी पतसंस्था आहेच, पण आपण कमवलेला जो इन्कम आहे किंवा कमवलेला जो पैसा आहे त्या पैशाचं ठेवी करण्यासाठीही ह्या वित्त संस्थेचं, या पतसंस्थेचा उपयोग होऊ शकतो. की आपण काही आपले जे पतसंस्थेमध्ये तुम्ही तुमचं अकाउंट्स असता किंवा तुमच्या दामदुप्पट योजना असता किंवा FDs असता, ह्या जेव्हा तुमच्या FDs त्या ठेवी किंवा जो ठेवलेला पैसा, वाटलेलं कर्ज याचं जेव्हा बॅलन्सिंग होतं तेव्हाच ती पतसंस्था कायमस्वरूपी म्हणजे उद्देशली जाते आणि तिचा उद्देश पूर्ण होतो. तर आत्ता आपण जे उपस्थित आहात किंवा जे ह्या संस्थेशी निगडीत जसं संचालक मंडळ झालंय किंवा उपस्थित जे मान्यवर आहे, तर आपण सर्वांनी जर संस्थेमध्ये गुंतवणूक केली, काही आपल्या दामदुप्पट योजनेमध्ये पैसा गुंतवला किंवा तुमचा शॉर्ट टर्मसाठी तुमच्याकडे काही पैसा असतो, तर आपण काय करतो, तो घरामध्ये ठेवतो. समजा घरामध्ये माझ्याकडे समजा 10,000 रुपये आहे आणि ते 10,000 रुपये मी घरात ठेवणार 2 महिन्यासाठी, तर ते घरात ठेवलेले, माझ्या डब्यात ठेवलेले किंवा माझ्या कपाटात ठेवलेले 10,000 रुपये मी 2 महिन्यांनी परत तिथनं काढले तर मला ते 10,000 रुपये मिळणार आहे. तेच 10,000 रुपये आपण शॉर्ट टर्मसाठी जरी पतसंस्थेत अडकवले, तिथे ठेवले, तर तुम्हाला 2 महिन्याचं तरी तिथनं वरती जे येणारं व्याज आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर आपण आता आपलं म्हणजे जे ग्रामीण वर्ग आहे त्यांचं जे माइंडसेट आहे, तर आपला माइंडसेट एवढाच असतो की आपण समजा पतसंस्थेत FD केली तर ती मी 2 वर्षाने, 5 वर्षाने, 10 वर्षाने किंवा दामदुप्पट योजनेत टाकली तर मला तेव्हाच मिळेल. तर तसं काही नसतं. तुम्हाला तुम्ही शॉर्ट टर्मसाठी 2 महिने, 4 महिने, 6 महिने, वर्षाने त्याच्यासाठीही.
श्री संत संताजी जगनाडे महाराज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित विंचूर या नवीन शाखेचं या ठिकाणी उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यवहारे सर, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले लासलगाव मर्चंट बँकेचे अध्यक्ष अजय शेठ ब्रह्मेचा, माजी आमदार कल्याणराव पाटील, आपल्या विंचूर नगरीचे प्रथम नागरिक सचिनदादा दरेकवणे, होळकर साहेब उपस्थित या ठिकाणी आप्पा प्रकाश दायमा, किशोर भाऊ दरेकर, आदरणीय व्यासपीठ उपस्थित या ठिकाणी विंचूर पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ सर्वांचे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी स्वागत करतो. आज या पतसंस्थेचं उद्घाटन होत असताना आपण या स्पर्धेमध्ये या बाजारामध्ये अनेक गोष्टी बघतो, परंतु ह्या छोट्या छोट्या ज्या पतसंस्था असतात काळानुरूप ज्यावेळेस त्या स्पर्धेत टिकण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस त्यांचं संचालक मंडळ असेल, त्यांचे ठेवीदार असेल, या सर्वांचं जर त्या पतसंस्थेवर विश्वास निर्माण झाला, विश्वास तयार झाला तर खरोखर या छोट्या मोठ्या गावामध्ये या पतसंस्थेचं कार्य अतिशय चांगलं असतं. असंच कार्य या ठिकाणी या पतसंस्थेचं आहे. या निमित्ताने मी एकच सांगेल, हे संचालक मंडळ जे आहे हे सर्व तरुण आहेत. चेअरमन पासून तर अगदी शेवटच्या टोकापर्यंत, व्यवस्थापकापर्यंत हे सगळं तरुण मंडळ आहे. चेअरमनच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं, चेअरमनचं या ठिकाणी एक वैशिष्ट्य आहे, ते हरे कृष्णा हरे रामा या पंथामध्ये ते काम करताय आणि खरोखर त्या व्यक्तीवर या अध्यात्माची सावली आहे. विकी भाऊच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर आमच्या छोट्याशा गावामध्ये, वाकी गावामध्ये ज्यावेळेस त्यांचं या पंथाच्या बाबतीत मी कार्य बघितलं बापू, मला त्यावेळेस खूप आनंद झाला की एवढी मोठी व्यक्ती या छोट्याशा याच्यात कशी आली. तर खरोखर खूप छान पद्धतीचं काम या ठिकाणी विकीचं आहे. आम्हाला या ठिकाणी बोलावलं, आमचा सत्कार या ठिकाणी केला. मी प्रथमतः सर्वांचं त्या ठिकाणी आभार मानेल आणि मला या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्यामुळे त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
Nashik Laksh news bureau report, Nashik.